हरामखोर साला माझे पैसे चोरतोय, या या गोप्याचे पैसे चोरतोय साला. या, हे एक टुल्लू घ्यायचा होता साला, एक टुल्लू घ्यायला खिशात पैसे राहिले नाही.
परमेश्वराला दिलेला शब्द पाळायचं, दुसरं काय?
शब्द? कसला शब्द?
आपण आपलं एक बाण देवाला दान करायचं.
पांडुरंग माझा बाप, रखुमाई माझी माय. पांडुरंग माझा बाप, रखुमाई माझी माय. यांच्या मायेच्या कुशीत माझी नवी सुरुवात. तपश्चर्या केली घोर, हृदयाची चतकोर. माझ्या माय पिताच मी नवसाच पोर, नवसाच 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 विठ्ठला.
एक काम कर, मस्त दोन घोट दारू पी आणि शांत झोपून जा.
गावरान मैना रागून सांगते, सुचित गडी पकडा, सुचित गडी पकडा, हळूहळू हळूहळू पिंजऱ्यात उघडा.
का करत होता घरामध्ये? का करत होता घरामध्ये? सांग सांग.
गुपचूप गुपचूप गोपालकाला
हा? कोणता कार्यक्रम?
कुवाऱ्या पोरा पोरीचा देवा देवीचा कार्यक्रम.
माझ्या बाबा, आता बरबाद झालो का मी?
असं वाटतं जणू आपली प्रीती कशी वेलींपरी बहरली. सांगू कशी? वेली परी बहरली प्रीती, आयुष्य लाभो तुझ्या संगती. वेली परी बहरली प्रीती, आयुष्य लाभो तुझ्या संगती. तुझी आदरे देई सादरे, तुझी आदरे देई सादरे, करुणी घे आपली स्वामी. ए आदित्य, कृष्ण सखा तो मी तुझी राधा भावली, कृष्ण सखा तो मी तुझी राधा भावली, कृष्ण सखा तो मी तुझी राधा भावली.
बाबा, हो, तुमच्या या प्रेमासाठी मी मी लहानपणापासून आतुरले होते. खरंच आज आज मी खूप खुश आहे बाबा, आज मी खूप खुश आहे.
काय झालं पोरी, तुला बरं नाही का?
मला मला गरगरल्यासारखं होत.
तुला तुला बरं नाही वाटत आहे वाटतं. चल आतमध्ये चल, आराम कर, ये. हा गोप्या आहे गोप्या. अरे तुला लहानाचा मोठा केला, रोज दोन दोन घोट दारूचे थेंब पाजून यासाठी की तू तरुण झाल्यानंतर माझा पैसा कमवायचा साधन बनशील म्हणून. सिकंदर, ए सिकंदर, तुझ्या सांगितल्याप्रमाणे मी मिठाईमध्ये गुंगीचं औषध टाकलंय. आता तुला जे काय करायचंय तू कर आणि मोकळा हो.
राव साहेब देशमुख, काय म्हणा तुझा गोपू, हा? मीराच्या केसाला धक्का लागला. बाबू, आप बैठो, आप बैठो, मैं आता हूं. बाबू, ओळखलं का? ही या रावसाहेब देशमुख यांची एकुलती एक लाडाची लेक शर्वरी देशमुख.
सिकंदर, माझी वस्तू कुठे आहे?
तू आहे.
अरे ये नशा नहीं, मेरे को ऊपर पहुंचाने का साधन है.
तू कोणीच नाही लागून गेला. तुझ्या हातातला हा फोटो साक्ष देत आहे की हीच बाई कुठेतरी अय्याश करत होती म्हणून.
शिवा, मला शेवटचं एकदा आई म्हणून हाक मारशील?
हे शर्वरी, शर्वरी काय
ओ बाबा, माझ्या पोटात खूप जोरात दुखतं.
दारूसाठी स्वतःच्या पोरीचा संसार उद्ध्वस्त करणारा महा दलाल आहेस तू.
आजपासून तू माझा बाप नाही आणि मी आणि मी तुझी लेक नाही.
मीरा!
आज तो नवसाला पावणारा देव आणि आणि तूच माझं नवसाचं पोर.
असू दे तुझ्यावर.
नाही डॉक्टर साहेब, मला काही होणार नाही. हो, तो माझा पांडुरंग सदैव माझ्या पाठीशी उभा आहे. त्याला जगाची नाही पण माझी काळजी आहे. त्याचं आणि माझं या जन्माचं अतूट नातं आहे.
मीरा म्हणजे आहे एक मांगल्याची मूर्ती, एक एक प्रेमाची देवता. बाबा, मीरा नावाच्या मुलीवर माझं प्रेम होतं आणि मी तुम्हाला न सांगताच तिच्याशी लग्न देखील केलं.
विसरावं तर लागेलच. तो कोण आमचा? त्याचं काय आमच्याशी रक्ताचं नातं आहे? त्यांनी माझ्या मुलीचे प्राण वाचवले म्हणजे झालं. तो भिकारी मेला काय आणि वाचला काय?
तत्वज्ञान आणि तिला माझ्या स्वाधीन कर.
काय करणार? काय करशील तू?
नाही करणार.
मी तुझा खूप मोठा गुन्हेगार आहे बेटा, मला माफ कर, माफ कर मला.
का गरीबाची थट्टा करताय साहेब?
बेटा, साहेब नाही रे, मी मी तुझा जन्मदाता बाप आहे बेटा. आम्हाला माफ केलेस ना?
होय बाबा.
शिवा.
आ अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. अबीर गुलाल उधळीत रंग रंग रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग.